पुण्यातनं धक्कादायक बातमी समोर येते. निलेश घायवळ गँगमधील 5 जणांकडनं कोथरूड परिसरामध्ये गोळीबार झालाय. गोळीबारामध्ये एक जण गंभीर जखमी झालाय. आरोपींकडनं 5 राऊंड फायर झालेले आहेत. पुण्यामध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न त्यामुळे उपस्थित होतोय. पुण्यातील गँगवॉर कधी थांबणार? मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत, मयूर कुंभारे अशी आरोपींची नावं आहेत. त्यामुळे पुण्यामधलं गँगवॉर हे सुरूच आहे. वारंवार अशा गुन्हेगारी स्वरूपाच्या घटना या डोकं वर काढतायत. निलेश घायवळ गँगकडनं गोळीबार करण्यात आलेला आहे. कोथरूड भागामध्ये रात्रीच्या सुमारास हा गोळीबार करण्यात आला आणि आरोपींनी तब्बल 5 राऊंड फायर केलेले आहेत, ज्यामध्ये एक जण जखमी देखील झालेला आहे. तर हे गँगवॉर दिवसेंदिवस वाढत चाललेलं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये वारंवार अशा स्वरूपाच्या घटना या तोंड वर काढतायत. तर मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत, मयूर कुंभारे अशी आरोपींची नावं आहेत. पोलिसांसमोर एक मोठं आव्हान आहे. वारंवार घडणाऱ्या अशा या घटना आणि त्यावरती निर्बंध घालायचे कसे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय हे नवीन गँगवॉर?
पुण्यामध्ये 2:30-3च्या सुमाराला ही घटना घडली असं दिसत आहे. सुरुवातीला सांगितलं होतं की 3 गोळ्या फायर झालेल्या आहेत, नंतर असं लक्षात येत आहे की एकच गोळी होती आणि ती मांडीमध्ये घुसलेली आहे. 5 जणांनी मिळून कोथरूड सारख्या पुण्यातल्या महत्वाच्या सांस्कृतिक दृष्ट्या आणि अनेक अर्थाने महत्वाच्या असलेल्या ठिकाणी घडलेली घटना आणि निलेश घायवाळचं नाव त्याच्यामध्ये येत आहे. प्रज्ञा, आपल्याला आठवत असेल तर विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये धाराशिव जिल्ह्यातल्या भूमपरांडा इथं निलेश घायवाळवरून बरेच वाद प्रवाद झाले होते. तिथं निलेश घायवाळला कुणीतरी मारहाण केली आणि नंतर एक तणाव निर्माण झाल्याची माहिती होती आणि तेव्हापासून निलेश घायवाळ हा सोलारच्या आणि मग बाकीच्या व्यवहारामध्ये आहे अशी चर्चा होती जमीन भूसंपादनाच्या. आणि त्याच निलेश घायवाळच्या गँगमधल्या 5 जणांकडून कोथरूडमध्ये हे जे फायरिंग झाले, ज्यात एक जण गंभीर जखमी आहे, तर त्यापैकी मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत आणि मयूर कुंभारे यांची नावं पण पुढे आलेली आहेत. पण कोथरूड सारख्या ठिकाणी झाल्यामुळं आणि निलेश घायवाळचं त्यात नाव असल्यामुळं आता आज पोलीस काय कारवाई करतात ते आपल्याला बघायचंय. पण पुण्यात हे अलीकडे जे गुन्हेगारी कृत्य वाढलेलं आहे हे गेल्या 2 दशकभरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेकडे कसं दुर्लक्ष झालं पुण्यामध्ये, त्याचं हे पुन्हा पुन्हा दिसत असलेलं उदाहरण.
अगदी, आणि अर्थातच यावरती आता पोलिसांना कडक ऍक्शन घ्यावी लागणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.